चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
केंद्र शासनाच्या वतीनं ॲग्रीस्टॅक हा अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रम आता सुरू करण्यात आलेला आहे. आपल्या चंदगड तालुक्यामध्ये ॲग्रीस्टॅकच्या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन हे यू आय डी कार्डसारखं आहे, म्हणजे हा जो नंबर आहे तो शेतकऱ्याला युनिक असणार आहे. त्या नंबरवरती शेतकऱ्याचे सर्व सातबारे उतारामध्ये क्षेत्र असणार आहे, त्याचं पत्ता असणार आहे, ते कुठल्या गावामध्ये किती आकार आहे, कुठले पीक पाणी आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नोंद असणार आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो की प्रशासनाच्या वतीनं आपण प्रत्येक गावामध्ये कॅम्प्स आयोजित की कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. या कॅम्पच्या आयोजनामध्ये आपण माही सेवा केंद्रांचा सहभाग घेतलेला आहे, सर्व ग्रा संग्राम चालक आहेत त्यांचा सहभाग घेतलेला आहे आणि सोसायटीचे सचिव जे आहेत ते या कामी आपल्याला सगळ्यांना मदत करणार आहेत. शेतकऱ्यांनी फक्त एवढं करायचं आहे की ज्या दिवशी त्या गावामध्ये कॅम्प असेल त्या कॅम्पला शेतकऱ्यांनी आपलं आधार कार्ड, त्या आधार कार्डला जो मोबाईल आपण लिंक केलेला आहे तो मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे आणि सोबत आठ अ चा उतारा किंवा सातबारे जे आहेत ते सगळे घेऊन जायचे आहेत. त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आमचे जे माही सेवा केंद्राचे चाल चालक आहेत किंवा संग्राम केंद्राचे चालक आहेत ते आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते करतील आणि त्या रजिस्ट्रेशनच्या वेळी आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपण सांगायचा आहे आणि तो ओ टी पी सांगितल्यानंतर आणि ज्यावेळेला माही तो जो आमचा ऑपरेटर आहे तो आपल्याला पूर्ण केल्यानंतर आपला एक farmer I D card I D number generate होणार आहे आणि तो फार्मर I D generate झाल्यानंतर आपल्याला त्याची एक कॉपी तो माही सेवा केंद्र चालक किंवा आमचा जो कोणी ऑपरेटर आहे तो देणार आहे. शेतकऱ्यांनी या मा या ज्या योजनेचा आहे या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि ह्या योजनेचा लाभ याच्यासाठी घ्यायचा आहे की इथून पुढं आपल्याला जे सगळ्या काही सरकारी योजनेचं अनुदान असेल किंवा काही आपले पीक हानीची नुकसानीची भरपाई असेल ते सगळे जे अनुदान आहे ते या माध्यमामधून आपल्याला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पी एम किसानचे लाभार्थी आहेत त्यांना या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की आपण तात्काळ आपलं ॲग्रीस्टॅकमध्ये फार्मर रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. जर आपण ते फार्मर रजिस्ट्रेशन केलं नाही तर यापुढं आपल्याला पी एम किसानचे लाभ मिळणार नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांनी या ॲग्रीस्टॅकच्या कॅम्पमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते मोठ्या प्रमाणात करायचं आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये आपले कॅम्प जे आहे ते चंदगड तालुक्यातल्या विविध गावांमध्ये लागणार आहेत. त्याशिवाय तरी शेतकऱ्यांनी कॅम्पच्या ठिकाणी तर यायचंच आहे, पण आपले माही सेवा केंद्र किंवा संग्राम केंद्र आहेत किंवा सचिव आहेत आपापल्या गावातले त्या ठिकाणी आपण जाऊन आपलं रजिस्ट्रेशन हे तात्काळ करून घ्यायचं आहे. प्रशासनाच्या वतीनं मी या या प्रशासनाच्या वतीनं या ॲग्रीस्टॅकच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की चंदगड तालुक्यामधून जितके शेतकरी आहेत, म्हणजे शेतकरी म्हणजे ज्याच्या नावावर शेती आहे, मग तो शेतकरी असेल, नोकरदार असेल, या सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि या पंधरा येत्या पंधरा दिवसामध्ये ॲग्रीस्टॅकच्या माध्यमामधून आपलं शेतकऱ्याचं नोंदणी पूर्ण करून घ्यायची आहे.